जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. भारताच्या निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीर, झारखंड आणि हरियाणा इथल्या निवडणुका जाहीर केल्या, पोटनिवडणुका जाहीर केल्या, महाराष्ट्राचीच नेमकी जाहीर नाही केली. ह्या ज्या निवडणुका लांबलेल्या आहेत त्याच्या निमित्तानं परत एकदा सत्ताधाऱ्यांवरती चिखलफेक करणे, शिवीगाळ करणे, बडवाबडवी करणे, निवडणूक आयोग यांच्या कसं हातचं खेळणं आहे वगैरे बाहुलं आहे, हे आरोप विरोधकांनी करणं स्वाभाविक आहे. भाऊंनी एक चांगला व्हिडिओ केलाय, जरूर पहा. आम्हाला जो मुद्दा उपस्थित करायचा आहे तो थोडासा वेगळा असा आहे. आम्ही वारंवार असं म्हणत आलेलो की हे विरोधक काल काय बोलतात, आज काय बोलतात, त्यांचं त्यांनाच कळत नाही. हा जो दुटप्पीपणा ते करत आहेत आणि तो नेमका त्यांच्या अंगलट येत आहे किंवा यांची जी कृती आहे. आता मला सांगा, 2019ला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक झाली, ऑक्टोबरला 26-27 ऑक्टोबरला काहीतरी निकाल लागलेला आहे. निकाल लागल्याच्या नंतर तातडीनं सरकार स्थापन होऊ शकलेलं नाही, म्हणजे विधानसभा अस्तित्वात आली नाही. काही काळासाठी का होईना राष्ट्रपती राजवट करावी लागली. म्हणजे महाविकास आघाडीचं जे काही जन्म झाला तो 26 नोव्हेंबरची गोष्ट आहे. एक महिना त्याच्या सगळ्या ह्याच्यात गेलेला आहे त्या प्रक्रियेमध्ये. मग हा उशीर का लागला? जेव्हा मागच्या वेळेस 2019ला शरद पवारांना, त्याच्यानंतर बाळासाहेब थोरातांना जेव्हा वारंवार पत्रकार विचारत होते तेव्हा ते काय म्हणत होते? आम्हाला विरोधात बसण्यासाठी जनतेनं कौल दिलेला आहे, ज्यांना जनतेनं कौल दिला त्यांना विचारा. हे शरद पवारांचे मागच्या वेळेसचे वाक्य आहेत, जाहीर पत्रकार परिषदेमधले, पत्रकारांच्या समोरचे, छुप किंवा बंद दाराआड काहीच. जर उद्धव ठाकरे यांना भाजपशी जमवून घ्यायचं नव्हतं, मुख्यमंत्री पदासाठी ते अडले होते, त्यांचा त्यांचा वाद काही हो ते बाजूला ठेवा. मग जे काही नंतर महाविकास आघाडी नावाचं कडबोळं तयार झालं त्याला उशीर का झाला याचं उत्तर द्या. म्हणजे तुम्ही हे जे कडबोळं तयार केलेलं आहे महाविकास आघाडी, त्याला उशीर जो झाला त्याला तुम्ही स्वतः जबाबदार आहात. हे जे आज पक्ष निवडणूक लांबलीवर पडली म्हणून आरोप करत आहेत त्यांनी याचं उत्तर द्यावं की तातडीनं निकाल लागल्याच्या नंतर ज्याला कोणाला सरकार स्थापन करायचं होतं त्यांनी सरकार स्थापन करायचं होतं, ते केल्याच्या नंतर तातडीनं विधानसभा अस्तित्वात यायला पाहिजे होती, ती अस्तित्वात आली असती लवकर तर निवडणुका लवकर झाल्या असत्या. मी तुम्हाला साधं गणित सांगतो.
जी आधीची विधानसभा आहे तिचा कालखंड 5 वर्ष संपायच्या आत दुसरी विधानसभा अस्तित्वात आली पाहिजे, असा काहीतरी तो तांत्रिक विषय आहे. तुम्ही त्याच्यातल्या तज्ज्ञाकडून त्याच्यातले बारकावे समजून घ्या. आम्ही नेहमीच एक साधारणतः ढोबळमानानं चित्र तुमच्यासमोर उभं करतो. ज्यांना बारकावे समजून घ्यायचे त्यांनी त्याच्यावरचे स्वतंत्र व्हिडिओ जरूर बघावेत, कारण की 10-11 मिनिटांमध्ये सगळं काही याच्यात बसू शकत नाही. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की मागच्या वेळेस भाजपने काय केलं, काय धोका दिला, मी पुन्हा येईल म्हणले, बंद दरवाजा अडके, सगळं बाजूला ठेवा. आता तर तो विषय संपला. तुम्ही लोकसभेची निवडणूक महाविकास आघाडीने स्वतंत्र लढवलेली आहे, फार चांगली गोष्ट. 30 त्यांचे खासदार निवडून आले, एका अपक्षाने त्यांना पाठिंबा दिला, म्हणजे 48 पैकी 31 खासदार तुमचे आहे. संपला विषय सगळा. आता आमचं म्हणणं असं आहे की जर तुमची ही स्वतंत्र आघाडी आहे, तुम्ही स्वतंत्रपणे कसं लढायचं ह्याचं नियोजन करा ना. जेव्हा की या सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी म्हणून निवडणूक लांबली आपण असं म्हणूयात. मुद्दा असा आहे अतिशय साधा की जेव्हा प्रत्यक्ष विधानसभेची जी मुदत संपते आहे, तांत्रिकदृष्ट्या बोलतोय मी, तोपर्यंत जे आहे ते सत्ताधारी तर सत्तेवरती राहतील, त्यांना हटवता येत नाही. मग तुम्हाला अविश्वासाचा ठराव आणावा लागेल आणि इतक्या थोड्या कालावधीसाठी पुन्हा सरकार स्थापन होऊ शकत नाही, कुणी त्यात पडणार नाही. मग सरळ साधा उपाय आहे की जो आधीचा पूर्ण कालखंड आहे तो तांत्रिकदृष्ट्या जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ते सत्ताधारी सत्तेवरती राहणार, त्यांना तुम्हाला काढता येत नाही. पण तुम्ही बोंब काय करणार? निवडणूक आयोगाला हाताशी धरलं अशा पद्धतीनं तुम्ही, म्हणजे स्वतः तुम्ही तेव्हा काय केलं होतं, जनतेनं दिलेला कौल पायदळी तुडवून तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे सरकार स्थापन केलं, तुमच्या मनाप्रमाणे उशीर लावला, तुमच्या मनाप्रमाणे ती खेळी होती 2 दिवसाचं सरकार, म्हणजे पवारांनीच अजित पवारांना तिकडे पाठवलं होतं जेणेकरून राष्ट्रपती राजवट उठवली पाहिजे, आणि राष्ट्रपती राजवट उठल्याच्या नंतर मग ते सरकार पाडून टाकलं, परत अजित पवारांना इथे घेतलं वगैरे वगैरे. अरे पण हे सगळं कबूल आहे, हे सगळे जे चाणक्य आहेत, हे जे सगळे धूर्त राजकारणी आहेत, यांनी ह्या सगळ्या प्रक्रियेमुळे महिनाभर जो उशीर झाला, विधानसभा अस्तित्वात यायला उशीर झाला, अस्तित्वात यायला उशीर झाल्यामुळे तिथून तिचा पुढचा 5 वर्षाचा जर कालखंड मोडला तर पुढची निवडणूक लांबली. म्हणजे आताची जर निवडणूक लांबली म्हणून टीका करायची असेल तर त्याला 100% महाविकास आघाडीचं सरकार जबाबदार आहे. ह्याच्या उलट त्याच्या लवकर जे काही सरकार देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी स्थापन केलं होतं त्यांना जर बहुतांश आमदारांनी तेव्हाच पाठिंबा दिला असता तर ते सरकार आधी सुरू झालेलं असल्यामुळे विधानसभा आधी अस्तित्वात आली असती, निवडणुका लवकर झाल्या असत्या. म्हणजे मूळ मुद्दा असा आहे की निकाल लागल्याच्या नंतर तातडीनं विधानसभेचं जे गठन व्हायला पाहिजे, सरकार स्थापन व्हायला पाहिजे, ते स्थापन करण्यामध्ये विरोधकांनी घोळ घातलेला आहे.
भाजप सरकार स्थापन करायला तयार होतं, निवडणूक पूर्व युती केलेली होती, भाजप शिवसेनेची निवडणूक पूर्व युती होती, त्याच्यामुळे त्यांनी आपसामध्ये काय ठरवलं, बंद दरवाजात असो की खुलं असो की मंचावर असो की कुठेही असो, ते त्यांचा प्रश्न होता. प्रत्यक्षामध्ये सरकार स्थापन होण्याची गरज होती. जे सरकार स्थापन झालं नाही त्याला उशीर झाला आणि त्याचाच परिणाम म्हणजे यांच्या दृष्टीनं प्रत्यक्षात काही असो त्याचा फायदा आता सत्ताधारी घेतात आणि म्हणून एक महिनाभर हे सगळं लांबलेलं आहे. दुसरं एक कारण सांगितलं जात आहे ते असं की वर्तमानपत्रांनी त्याच्या हेडलाईन केल्या म्हणून तुम्हाला मी सांगतोय, लाडकी बहीण योजनेसाठी वेळ मिळावा म्हणून हे लांबलेला. 100% खरे. सत्ताधारी हा केव्हाही त्याचा स्वार्थ हा पाहणारच. यापूर्वी सुद्धा असं झालेलं आहे की अगदी निवडणुकीच्या तोंडावरती योजना जाहीर करणे, निवडणुकीच्या तोंडावरती भूमिपूजन करणे, तेव्हाचं ते एक चित्र फार गाजलं होतं. उत्तर प्रदेशमध्ये मुलायमसिंग यादव यांनी निवडणुकीच्या तोंडावरती असं एकदा इतक्या प्रकल्पाचे उद्घाटन करायचे होते आणि सगळे काही जाणं शक्य नाही. शेवटी त्या सगळ्या, तेव्हा तर काही ऑनलाईन आणि रिमोटनी चालायचं नाही, त्या सगळ्या ठिकाणचे ज्या शिळा असायच्या ज्याच्यावरती ते कोरलेलं असायचं त्या कोनशिला ह्या एका मैदानामध्ये <laughs> आणल्या आणि त्या ठिकाणी एक कार्यक्रम करून त्या सगळ्याचं उद्घाटन झालं आणि नंतर त्या कोनशिला त्या त्या प्रकल्पाला नेऊन बसवला. असा सुद्धा आचरटपणा हे जे सगळे लिब्रांडू आहेत ना, यांचं जे लाडकं सरकार किंवा लाडके नेते आहेत समाजवादी पक्षाचे, आता अखिलेश तेव्हाचे मुलायम, यांच्या काळात घडलेला आहे. त्याच्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती हे पक्ष अशा पद्धतीनं फायदा घेतात सगळ्यांना माहिती आहे. किंवा तुम्हाला मी ऑक्टोबरचं उदाहरण सांगतो. ऑक्टोबर 1984ची गोष्ट, इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर ज्या निवडणुका घोषित करण्यात आल्या त्या सगळ्या काळामध्ये इंदिरा गांधींचा अस्थि कलश गावोगाव फिरवला गेला आणि हा अस्थि कलश गावोगाव फिरवून त्याचा फायदा घेतला आणि नंतर मग जे काही सगळं वॉशआउट झालं, सगळ्याच्या सगळे विरोधक झोपी गेले आणि 414 का 413 काहीतरी खासदार काँग्रेसचे निवडून आले होते. मग हे काय होतं, तुम्ही तो फायदा घेऊन, म्हणजे तेव्हा तर खरं नियमाप्रमाणे काय व्हायला पाहिजे होते, 1980ला लोकसभेची निवडणूक झालेली होती, 5 वर्षाच्या नंतर म्हणजे 85ला व्हायला पाहिजे होती. 1984ला लोकसभेची निवडणूक का झाली, ही अलीकडं का ओढल्या गेली? म्हणजे हा जो काही खेळ आहे हा वारंवार झालेला आहे आपल्याकडे. निवडणुका आपल्या सोयीनं तरी बरं, आता याच्यामध्ये यांनी काही कुठं राजीनामा दिला, कुठं राज्यपालांकडे बरखास्ती करून हे केलं, असं घडलेलं नाहीये. म्हणजे आहे तो कालावधी हे सरकार पूर्ण करते हा टीकेचा विषय व्हायला लागलाय. म्हणजे काँग्रेसनी जेव्हा स्वतःच्या सोयीसाठी, म्हणून मी तुम्हाला त्यातलं ठळक उदाहरण सांगितलं की जेव्हा अलीकडे ओढलेल्या होत्या निवडणुका इंदिरा गांधींच्या ह्याच्यानंतर, किंवा भाजपने एकदा असं केलं होतं शायनिंग इंडियाच्या नावाखाली म्हणून 4 महिने निवडणुका 5 महिने आधी निवडणूक, त्याचा फायदा झाला नाही, ती गोष्ट वेगळी.
हे वारंवार होत आलेलं आहे. म्हणजे खरं तर आधीकडे ओढलं तुम्ही आहे तो कालावधी कमी केला म्हणून जे सगळे टीका करतात त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की आता तर सरकार त्याचा कालावधी पूर्ण करत आहे. अजून एक ह्याच्यामध्ये हसायची गोष्ट समोर येते आहे. हे जे आता टीका करायला लागले, सगळ्यांनी बोंब काय केली होती, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार पण ते झाले नाहीत, त्यांनी बाजूला ठेवलं आणि एकनाथ शिंदेना बसवलं. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापासून संजय राऊत, विश्वप्रवक्ते आणि बाकीचे असीम सरोदे आणि ते घंटा तज्ज्ञ होते ना, ते अशा आज दिसनच कुठे, उल्हास बापट वगैरे सगळे मंडळी, ह्यांनी ठणाणा सुरू केला होता की हे सरकार कोसळणार, हे सरकार गेलं, 12 दिवसात गेलं, 13 दिवसात गेलं, 2 महिन्यात गेलं, फेब्रुवारीत गेलं, मार्चमध्ये गेलं, एप्रिलमध्ये गेलं. हे रोज सकाळ दुपार संध्याकाळ सरकार गेले सरकार गेलेचा जप करत होते. सरकार गेलेच नाही, त्यांना त्याचा कालखंड पूर्ण केला आणि आता ही तांत्रिक दृष्ट्या जितके दिवस आहे तितके ते पूर्ण करतील. आणि उलटे ह्यांची ही तक्रार आहे आता की हे असं कसं काय पूर्ण करायला, म्हणजे एखादं सरकार त्याचा कालावधी पूर्ण करते हा टीकेचा विषय कसा काय असू शकतो? आणि ज्याला की विधिमंडळामध्ये बहुमत त्याच्या पाठीशी आहे पूर्णपणे, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. असं असताना सुद्धा ते सरकार दिलेल्या वेळेच्या शेवटपर्यंत काम करते, अस्तित्वात राहणारे, ह्याच्यावरती तक्रार कसं काय? म्हणजे हे सरकार त्याचा कालावधी पूर्ण करते हा टीकेचा विषय कसा काय असू शकतो? ह्याच्यातून हे सिद्ध होतं की विरोधक पूर्णपणे बावचळलेले आहेत, त्यांना कळत नाहीयेत आपण काय हे करतो आहे ते. कुठलंही सरकार त्याच्या दिलेल्या कारकिर्दीमध्ये त्यानं पूर्ण काम करावं, ते कुठल्याही कारणानं मध्येच बरखास्त करायची वेळ येऊ नये किंवा ते कोसळू नये किंवा राष्ट्रपती राजवट लागू नये. लोकशाहीसाठी ही गोष्ट चांगली नाही. सरकार आपला कालावधी पूर्ण करणं हे लोकशाहीसाठी चांगलं आहे, त्याप्रमाणे हे सरकार त्याचा कालावधी पूर्ण करत आहे. मग ह्याच्यावरती विनाकारण टीका न करता दिलेल्या काळामध्ये जेव्हा केव्हा निवडणुका घोषित होतील त्या दृष्टीनं प्रयत्न करावा, यांनी आहे त्या सत्ताधाऱ्यांना पराभूत करावं आणि स्वतः सत्ता ताब्यात घ्यावी. त्याच्यासाठी निवडणूक लांबली अशी बोंब करण्याची आपले जे सगळे चाय बिस्किट पत्रकार आहेत त्यांना हाताशी धरून अशी बोंब केल्यानं काही फरक पडणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.